नमस्कार, मी राजेंद्र शंकर राजापुरे, माजी स्थायी समिती अध्यक्ष, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. उद्या 28 फेब्रुवारीपासून PWD मैदान, सांगवी या ठिकाणी दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप आणि विद्यमान आमदार शंकरभाऊ जगताप, त्याचबरोबर <clears throat> Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी 2 दिवसाचं अटल महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले. मागच्या 10 वर्षापासून या परिसरामध्ये दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या माध्यमामधनं हा उपक्रम याच ग्राउंडवरती राबवला जातो. त्याचाच वारसा शंकरभाऊंनी हातामध्ये घेऊन हा याही वर्षी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आता आपण पाहिलं तर उद्याच्या दृष्टिकोनातून आम्ही चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधारणतः 150 स्टॉलची निर्मिती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नामवंत असे 54 हॉस्पिटल्स यामध्ये सहभागी होत आहेत आणि उत्कृष्ट असे चांगल्या प्रकारचे शिक्षण असलेले डॉक्टर्स यामध्ये सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रामधील गोरगरीब जनतेला या आरोग्य शिबिराचा कसा जास्तीत जास्त फायदा घेता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहोत. साधारणतः दरवर्षी 50-60 हजार नागरिक या शिबिराचा लाभ घेतात, परंतु यावर्षी नव्यानंच काही उपक्रम त्यामध्ये आयोजित केलेले आहेत. त्यामुळे यावर्षी साधारणतः 1 लाख नागरिक या शिबिरामध्ये सहभागी होतील असा आमचा अंदाज आहे. आणि प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर कॅन्सरसारखे आजार आहेत की जे सर्वसामान्य नागरिकांना न परवडणारे उपचार आहेत, परंतु या शिबिराच्या माध्यमामधनं ते पूर्णपणे मोफत करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्यामध्ये कॅन्सरचं ऑपरेशन असेल, रेडिएशन असेल, केमोथेरपी असेल, असे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण जर पाहिलं तर काही नागरिकांना डायलिसिस करावं लागतं, त्याचा पण खर्च फार मोठा आहे, ते पण डायलिसिस यामध्ये फ्रीमध्ये केलं जाणार आहे. त्याचबरोबर जर पाहिलं आपण तर ज्येष्ठ नागरिक आहेत, जे 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे नागरिक आहेत, ज्यांना कमरेचा त्रास आहे किंवा मानेचा त्रास आहे, त्यांनाही या ठिकाणी, मग ते किती नागरिक या ठिकाणी आले ज्यांना अशा प्रकारचे त्रास आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी कमरेचा बेल्ट आणि मानेचा बेल्ट पण या ठिकाणी मोफत दिला जाणार आहे. त्याचबरोबर मोतीबिंदूचे ऑपरेशन्स असतील ते त्या या ठिकाणी मोफत केले जाणार आहेत. त्यांना चष्म्याचं वाटप असेल ते केलं जाणार आहे. आणि दिव्यांगांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये पहिल्याच शिबिरामध्ये जे बॅटरीवर चालणारी जी ट्रायसायकल आहे ती या ठिकाणी मोफत देण्याचा प्रयत्न, की ज्या सायकलचा 1.25 लाखापेक्षा जास्त किंमत आहे, परंतु ज्याचं 80% अपंगत्व आहे आणि त्या नागरिकाला ती सायकल या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे. मग त्यामध्ये अनेक उपचार म्हणजे अनेक साहित्य या ठिकाणी दिले जाणार आहेत. सर्वात मोठं हे शिबिर हे महाराष्ट्रामधलं होईल. माझं सर्वच म्हणजे नुसतं पिंपरी चिंचवड शहरामधलेच नाही, पुणे जिल्ह्यामधले नाही, तर महाराष्ट्रामधल्या सर्व गोरगरीब जनतेला की ज्यांना आपल्याला या आजारापासून मुक्त व्हायचं आहे त्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे शंकरभाऊंच्या वतीनं की आपण या ठिकाणी यावं, या शिबिराचा लाभ घ्यावा. आपण ज्यावेळेला या ठिकाणी येणार आहात त्यावेळेला या आरोग्य शिबिराबरोबर आपल्याला आपल्या सर्वांची चहा, नाश्ता आणि जेवणाची पण सोय केलेली आपण सर्व शंकरभाऊ जगतापांच्या वतीनं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. हे शहरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आजारमुक्त व्हावा अशा दृष्टिकोनातून हा प्रयत्न केला जातो आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती, या शिबिराचा आपण लाभ घ्यावा.